प्रफुल्लित असं वातावरण, महिला प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित.
कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जमलेला लेपंगा हा कबड्डीचा सामना या ठिकाणी होत आहे आणि आपण सर्वजण या सामन्याचे साक्षीदार आहात. या शंभराव्या वर्षाचे आपण साक्षीदार आहात. तरी आपले सर्वांचे गोनवडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
सामन्याला सुरुवात आणि नवजीवन संघ चढाई करताना बचाव करतात ते चंदुकाका जगताप पुणे संघ आणि उत्कृष्ट अशी पकड पार केलेले नवजीवन दिघी संघाने मिळत आहे. चढाई करतात चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू. नवजीवन संघ दिघी तीन गुणांची बढत. सामना चाललाय तीन शून्य. चढाई करत ते नवजीवन संघ संघाचा खेळाडू. पुढील चढाईसाठी चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू मैदानात. नवजीवन संघ दिघी
धन्यवाद.
आणि एक गुणांचा क्लेम. बघूया पंच काय निर्णय देतात. लाईट लाईटची व्यवस्था बघा, हॅलोजन लाईट. आणि एक गुण मिळवलाय तो चंदुकाका जगताप संघाने आणि गुणांचं खातं खोललेलं आहे. आणि हुल दोन्ही तुल्यबळ असे संघ. चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू चढाई करताना बचाव करतो तो नवजीवन संघ आणि एक गुणाचा क्लेम आणि एक गुण चंदुकाका जगताप संघाचा एक गुण. चढाई करतो तो नवजीवन संघाचा खेळाडू.
दोन्ही संघांसाठी सुपर रेड मध्ये तीन पॉइंट जर घेतले तर मोनाली काळे आणि हेमा शेजवळ यांच्याकडनं शंभर रुपयाचं बक्षीस.
चढाई करतो तो चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू.
नवजीवन संघ चढाई करताना चपळ असा चढाई करतो, तितकाच उत्कृष्ट बचाव चंदुकाका जगताप संघाचा. आणि पाहूया भूल दिली आहे आणि गुणाचा क्लेम पाहूया काय करतायत. नाही, कोणताच गुण नाही.
या ठिकाणी डोळ्यात तेल घालून पंचांची भूमिका पार पाडताना बाळासाहेब अण्णा गुळवे, त्याचप्रमाणे अजय काळे, संकेत दौंड, गणेश दौंड यांचे देखील ग्रामस्थ समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
चढाई चंदुकाका जगताप संघाने एक गुण मिळवलेला. आता चढाई करतो तो नवजीवन संघ दिघी.
दहा टायमिंग दिलं होतं. झालं चालू नाही.
या काय मग
उत्कृष्ट असे फर्स्ट एडर म्हणून गणेश गुळवे या ठिकाणी कार्य बजावत असताना त्यांचे देखील सहर्ष स्वागत.
आणि उत्कृष्ट अशी पकड चंदुकाका जगताप संघाची आणि नवजीवन संघाला एक गुण आणि चंदुकाका जगताप संघाला एक पॉइंट.
लेपंगा समस्त ग्रामस्थ लेपंगाचा आनंद घेताना विजय शेठ दौंड हे डोळ्यात तेल टाकून या सामन्याचा आनंद घेत असताना त्यांच्यासोबत आमचे स-, सर्व सहकारी या ठिकाणी लेपंगाचा आनंद घेताना राजेंद्र, राजेंद्र शेठ काळे डोळ्यात तेल घालून या सामन्यांचा आनंद घेत आहेत.
कदाचित या गोनवडीतल्या नवीन पिढीला माहिती नसेल की एकेकाळी गोनवडीच्या एक कबड्डी संघाचा या पंचक्रोशीत खूप दबदबा होता तीस चाळीस वर्षापूर्वी. या गोनवडीच्या जुन्या टीमचे काही खेळाडू भरत जाऊन किंवा आणखी काही त्यांचे सहकारी या ठिकाणी सामन्याचा आनंद लुटताना आणि चढाई करतोय तो चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू. बचाव करतायत ते नवजीवन संघ दिघी. पकड यशस्वी अशी पकड चंदुकाका जगताप संघाची एक गुण मिळतोय. टाइम आउट चंदुकाका जगताप संघाचा टाइम आउट.
एकेकाळचे नावाजलेले खेळाडू कुंडलिक शेठ दौंड हे या ठिकाणी सामन्याचा आनंद घेताना, त्याचप्रमाणे एकेकाळचे नावाजलेले अष्टपैले खेळाडू निलेश शेठ इळवे आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलेत.
चंदुकाका संघात सिंगल पॉईंट. लढाई करतो तो नवजीवन संघ दिघी आणि एक गुण मिळतो तो नवजीवन संघ दिघी. अतिशय अतितटीची चाललेली लढाई सहा सहा गुण बरोबरी. पुढील चढाई चंदुकाका जगताप संघ पुणे. बचाव पकड करता येते नवजीवन संघ आणि फर्स्ट हाफ संपलेला आहे आणि फर्स्ट हाफच्या समाप्तीनंतर गुण संख्या बरोबरी सहा सहा. अतिशय अतितटीची चाललेली लढाई. सेकंड हाफ मध्ये काय होते ते उत्सुकता लागून राहिलेली आहे. मगाशीच म्हटलं मी, दोन्हीही पुण्याचे हे नावाजलेले तुल्यबळ संघ आहेत, चंदुकाका जगताप पुणे आणि नवजीवन संघ दिघी.
घेऊन जा लगेच लगेच घेऊन जा. उठे
आलेल्या खेळाडूंसाठी सूचना आहे, एक अर्ध्या तासामध्येच आपल्या इथे जेवणाची सोय होत आहे, तरी आपण जेवणासाठी कोणी जेवणाचे राहिले असेल तर आपण जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे आलेल्या खेळाडूंसाठी.
लय आवाज करते, घेऊन जा.
चढाई करते तो चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू आणि पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न नवजीवन संघाच्या खेळाडूचा. एक गुण मिळतोय तो चंदुकाका संघ. ज्युनियर रायडर मैदानात नवजीवन संघाचा. आलेल्या सर्व खेळाडू आणि संघांसाठी एक पुढील वीस मिनिटांमध्ये आपण जेवणाची व्यवस्था करतोय. तरी आलेल्या सर्व संघांच्या खेळाडूंनी याची नोंद घ्यायची. पुढील पंधरा ते वीस मिनिटात आपण भोजन करून घ्यायचे. पुढील चढाई नवजीवन संघ दिघी अतितटीची चाललेली लढाई.
हा चंदुकाका जगताप संघाला एक पॉइंट मिळतोय. पुढील चढाई चंदुकाका जगताप संघाचा खेळाडू. पुढील चढाई नवजीवन संघ दिघी चढाई करतायत, बचाव करतात ते चंदुकाका जगताप संघ पुणे. पाहूया रायडर किती आत होत आहेत. हा आणि बोनसचा प्रयत्न आणि चौडा पकडलेला आहे. उत्कृष्ट अशी पकड चंदुकाका जगताप संघाची. चंदुकाका जगताप तीन पॉइंट मिळाले.
उद्या फोन करतो.
दोन चढते ते संघावर आणि स्कोर होतोय ते सात बारा. चंदुकाका जगताप संघाचे बारा पॉइंट आणि नवजीवन दिघी संघाचे सात पॉइंट. आणि अतिशय चपळतेने निसटण्याचा प्रयत्न केला होता, परंतु चंदुकाका जगताप संघाच्या खेळाडूंची अतिशय मजबूत पकड. रायडर हा चंदुकाका जगताप संघाचा बचाव करते ते नवजीवन संघ.
वॉटर मार्क टाका का
शेवटचे चार मिनिट शिल्लक.
मॅच? हा का?
नवजीवन संघ पुणे यांचा टाइम आउट टाइम आउट समाप्त.
संपली त्यांची. काय मी ऐकलंच नव्हतं, नाही तर मग दिला असता. मी फक्त मग चार्जरचं मला वाटलं चार्जर.
प्रतीक मोरे, अतुल दादा बेंके कबड्डी संघाचे खेळाडू, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
आणि
प्रतीक मोरे.
पकड निसटली. Do or die. चंदुकाका जगताप संघासाठी do or die ची रेड. पाहूया काय होते. आणि अशी पकड, मजबूत अशी पकड नवजीवन संघ दिघीची. टाइम आउट समाप्त. नवजीवन संघाचा खेळाडू काय मारताना संघाची पकड. शेवटचे दोन मिनिट लढाई करतात ते नवजीवन संघ दिघी. आणि आणि काय हो, तीनही अंपायर चर्चा करून निर्णय देत आहेत. खेळाडूंनी पाठीमागे थांबायचे. तीनही पंच चर्चा करून निर्णय देतील आणि तोच अंतिम राहील. तुम्ही पाठी जायचंय, पाठी जायचंय. दोन्ही संघातले खेळाडू सहकार्य करा, सहकार्य करा. दोन्ही संघातील खेळाडू आपण पाठीमागे जायचंय. पंच जो निर्णय देतील तोच अंतिम राहील.
एकशे पंचेचाळीस.
हॅलो, खेळाडूंनी सहकार्य करायचे. या ठिकाणी पंचांचा निर्णय या ठिकाणी अंतिम राहील, तरी कृपया करून सहकार्य करायचे. चला, पंचांनी आपला निर्णय कळवायचा आहे. चला, खेळाडूंनी खेळून घ्यायचे.
चढाई करतायत ते चढाई बचाव करतायत ते नवजीवन संघ दिघी.
हॅलो,
अकरा होते मग.
ए जुशन अलीकडे स्कोर शीट. स्कोर जो आहे तो मान्य आहे का तुम्हाला? मान्य आहे का नाही एवढं सांगा. कसं झालंय म्हणजे काय तीन पंच इकडे तिघ जण बसले, प्रत्येक डिसिजन कमेंट करता तुम्ही. चला मागे, तुमचा एक खेळाडू तर बसवा जर स्कोर याच्यावर शंका असेल तुम्हाला तर.
उत्कृष्ट अशी राईड नवजीवन संघ दिघीच्या खेळाडूंची.
आता झालेल्या सुपर राईड साठी शंभर रुपयाचा बक्षीस या ठिकाणी आलेला आहे हेमा शेजवळ आणि मोनाली काळे यांच्याकडनं.
चला, खेळण्याच्या दृष्टीने अंतिम पुकार दिलेला आहे महाराणा चाकण वर्सेस उत्कृष्ट क्रीडा संस्था पुणे.
चप्पल काढून जा, चप्पल काढून.
महाराणा संघ चाकण उत्कर्ष संस्था आपल्याला तिसरा अंतिम पुकार. भैरवनाथ कबड्डी संघ भोसरी, अतुलदादा बेनके कबड्डी संघ जुन्नर आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
नवजीवन संघ दिघी हा संघ विजयी झालेला आहे वीस चौदा गुण फरकाने. हार्दिक अभिनंदन.
महाराणा चाकण उत्कृष्ट संघ पुणे ग्राउंडचा ताबा घ्यावा.